नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. बकरी ईदच्या आधी प्राण्यांच्या कत्तलीचा वाद पेटलाय. गोसेवा आयोगानं केलेल्या विनंतीला धुडकावण्याच्यासाठी मुसलमान नेत्यांनी एकत्र येऊन विरोध सुरू केलेला आहे. विशेष म्हणजे इतर वेळेला पक्षीय भूमिकेच्या निमित्तानं परस्परांना विरोध करणारे हे मुसलमान नेते इस्लामी प्रथा परंपरा पालन करण्याच्या मुद्द्यावर मात्र एकत्र झालेले असतात. विशेष म्हणजे या नेत्यांच्या पाठीशी यंदा Congress ठामपणे उभी राहिली आहे. बकऱ्याच्या कुर्बानीच्या आड गायीची कत्तल टाळण्याच्यासाठी पशुधनाचे बाजार बंद करा इतकी छोटीशी सूचना केल्यानं हे नेते खवळले आहेत. या मुद्द्याला आता एका वेगळ्याच वळणावर ते घेऊन जात आहेत. वाद नको म्हणून नितेश राणे या महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांनी बकरी ईदला पर्याय सुचवला, तर तो पर्याय सुद्धा त्यांना मान्य नसतो. आता मुद्दा इथे असा येतो की नितेश राणे असं काय चुकीचं बोलले? सध्याच्या घडीला गोवंश वाचवण्याच्यासाठी जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे ती पाहता नितेश राणेंचा सल्ला अंमलात आणायला हरकत काय? कार्यक्रमाच्या सुरुवातीला आम्ही आपल्याला एक संतापजनक दृश्य दाखवणार आहोत. हे दृश्य मुंबईतलं आहे. मुंबईमधल्या ज्या लोकलमध्ये माणसाला प्रवास करायला जागा नसते अशा लोकलमधून तुम्हाला बकरे नेले जाताना दिसतायत. आत्ताचं दृश्य जे आम्ही आपल्याला दाखवतोय ते कुर्ला रेल्वे स्थानकावरचं आहे. आता कुर्ला रेल्वे स्थानकावर हा बकरा मध्य रेल्वेच्या डब्यामध्ये चढवला जातोय आणि तो डबा सुद्धा मालवाहक डबा नाही. सर्वसामान्यपणे प्रवाशांचा दुसऱ्या दर्जाचा प्रवास करण्याचा हा डबा आहे. आता या डब्यामध्ये अचानक एक बकरा आला तर तिथे असलेल्या प्रवाशांच्यासाठी परिस्थिती किती आव्हानात्मक होईल हे तुम्ही लक्षात घेऊ शकता. पण ऐकायचंच नाही असं ठरवल्याच्या नंतर ही परिस्थिती ठिकठिकाणी अनुभवायला येते आणि खास करून मध्य रेल्वेच्या परिसरात हे प्रामुख्यानं दिसतंय. आत्ताच्या घडीला तुमच्या समोर असलेलं दृश्य हे केवळ एका बकऱ्याचं आहे, पण अशाच पद्धतीनं हे बकरे कुर्ल्यासारख्या मुसलमान बहुल भागातून चढवले जातात आणि लोकलमधून त्यांची अवैधपणे वाहतूक मुंबईभर आणि आसपासच्या परिसरात होत असते.
बकरी ईद जवळ आली की अशा प्रकारची अनागोंदी अनेकदा वाढलेली पाहायला मिळते. बकरी ईदच्यासाठी नियमभंग केल्याच्या तक्रारी सुद्धा सातत्यानं समोर येतात. त्यामध्ये प्रामुख्यानं बकरे विकायला रस्त्यावर अतिक्रमण केल्याची तक्रार असते. याच्या जोडीला इतरही तक्रारी होत असतात. त्यामध्ये तुम्ही राहत असलेल्या बिल्डिंगमध्ये अनेकदा बकरे आणून दारातच बांधले गेलेले असतात. कुर्बानी करण्याच्यासाठी इमारतीतल्या खुल्या जागेचा वापर केला जातो आणि तिथे जी अस्वच्छता निर्माण होते ती तशीच पडून राहते. जर का कोणी विरोध केला तर त्या माणसाला, त्या व्यक्तीला मारहाण सुद्धा होते. बकरी ईदच्या आडून अनेकदा गायी कापल्या जातात, ही सुद्धा एक अत्यंत गंभीर तक्रार समोर येते आहे.
मुसलमान गाय कापतात ही वस्तुस्थिती आहे. मुसलमान हे अतिशय द्वेषपूर्ण कृती करतात आणि त्यांची इच्छा अशी आहे की या भारतातल्या देशी गायींची संख्या संपून जावी, कमीत कमी असावी. म्हणजे जसं लव जिहाद, लँड जिहाद आहे, तसं हा कत्तल जिहाद आहे. आणि मी तर स्वतः याच्यावर संशोधन करून आय बीच्या मदतीने एक गोष्ट शोधून काढलेली आहे की गायीच्या कत्तलीतून टेररिस्ट फंडिंग होतं. गायीची हाडं ही कसाई लोक इस्लामची संपत्ती मानतात. ही संपत्ती जी आहे ती फर्टिलायझर कंपनीला या हाडं विकतात आणि परस्पर टेररिस्ट लोकांसाठी हे फंड जमा होतात. हे मी सगळ्या तपशीलवार शोधून आय बीकडे रिपोर्ट दिलेले होते.
या स्थितीमध्ये बकरी ईदच्या दिवशी होणारा नियमभंग लक्षात घेऊन महाराष्ट्रातल्या गोसेवा आयोगानं जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पशुधनाचे बाजार बंद करावेत अशी सूचना फक्त केली होती. पण ही सूचना कानावर पडता क्षणी मुसलमान नेते एकवटले आणि आरडाओरडा सुरू झाला.
ये किरीट सोमैया है, कुछ और लोग हैं, नितेश राणे हैं, इनके पास कोई काम नहीं है सिवाय इसके. बेचारे जो है ना सिर्फ चौबीस घंटे इसी काम में लगे रहते हैं कि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करते रहो. हमने समझाया कुछ लोग माहौल खराब कर रहे हैं, जरा उनको रोकिए आप. और इस जिस तरह से पहले आपने कुर्बानी करवाई ऐसे होना चाहिए. सोसाइटीज़ के अंदर अगर एन ओ सी है तो म्यूनिसिपैलिटी को उनको परमिशन देना ही चाहिए. ये सारी बात हुई है.
सीएम साहब क्या बोले? सीएम
माने बिल्कुल बिल्कुल उन्होंने माना.
मुख्यमंत्री के पास आपने कंप्लेंट की है?
जी हाँ, बिल्कुल मैंने किया. मैंने यह कहा अभी विचार, अभी किसी आदमी की चार बजे एक प्रेस कॉन्फ्रेंस हो रही है जिसमें सिर्फ वो मुस्लिम हिंदू के बारे में बोलने वाला है, जरा उसका मुंह बंद कीजिए आप.
नितेश राणे जी जो बार बार नफरती बयान देते हैं, ये महाराष्ट्र के विकास के लिए बिल्कुल ठीक बात नहीं है। और नितेश राणे जो है वो महाराष्ट्र को बर्बाद करने का काम कर रहे। वो पता नहीं उनको क्या है मुसलमानों से, मुझे आ, समझ में नहीं आता, क्योंकि देश के जो प्रधानमंत्री है वो आज इस हिंदुस्तान में सूफी कॉरिडोर बनाना चाहते हैं और नितेश राणे ये सबको, जो प्रधानमंत्री है, जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, उनकी छवि खराब करना चाहते हैं।
असं असलं तरी पण आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये भारतीय गोवंश वाचवणाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत कठोर कारवाई होत असताना अशा कारवायांच्या विरोधातली भूमिका स्पष्टपणे समोर येते.
गाईच्या वशिंडामध्ये सूर्यकेतू ग्रंथी आहे आणि सूर्याची संपूर्ण ऊर्जा गाय खेचून घेते. शिवपुराणात म्हणलेले गोमये वसेले वसते लक्ष्मी गोमूत्रेची धन्वंतरी. जुनागड युनिव्हर्सिटीने रिसर्च केला आणि गोमूत्रामध्ये सोनं आहे हे शोधून काढलं. लिक्विड गोल्ड असं सायंटिफिक नेम त्यांनी गोमूत्राला दिलं. गोमूत्र हे पूर्णपणे औषधी आहे. गोमूत्र every day keep डॉ कॅन्सर अवे असं म्हणलेलं आहे. गाय गाईचं वर्णन करताना temple and hospital two in one that that is Indian cow असंही सांगतात. आमच्या देशामध्ये जी शेती आहे त्या शेतीसाठी गाईचं शेण हे खत म्हणून आवश्यक आहे. रासायनिक खत वापरलं तर रोग वाढतात, कॅन्सर वाढतो, डायबिटीस वाढतो. जर्सी गाईचं दूध पिलं तर रोगराई निर्माण होते. देशी गाईचं दूध आवश्यक आहे, तिला अमृताची उपमा दिलेली आहे. आरोग्यासाठी, शेतीसाठी आणि आमच्या संस्कृतीसाठी गाय फार महत्त्वाची आहे.
मुद्दा बकरी ईदच्या आडून होणाऱ्या गोहत्येचा असताना या मुद्द्याला सरळ सरळ बगल देण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. अशा वेळी मंत्री नितेश राणे यांनी या नेत्यांना चपराक लगावली आहे, जे आत्ताच्या घडीला नितेश राणेंच्या विरोधात एकवटले.
पर्यावरणासाठी हा व्हर्च्युअल बकरी ईद साजरी करत करा ना तशी, काहीच विषय राहणार नाही. नाही आंदोलन होणार, नाही तक्रारी होणार, नाही कुठल्या सोसायटीमध्ये हिंदू समाजाला त्रास होणार. जसं आम्हाला जे काही हिंदू सणांच्या अगोदर सल्ले देणारे जे लोक आहेत ना, थोडा बकरी ईद ही पर्यावरण पूरक करा असे पण जरा सल्ले थोडा मुल्ला मौलींना द्या, जेणेकरून थोडा पर्यावरणामध्ये आणि पशुवर लव म्हणजे प्रेम करणाऱ्या लोकांना पण थोडं समाधान वाटेल.
व्हर्च्युअल बकरी ईद साजरी करा ही नितेश राणेंची एक सूचना आहे. हा सल्ला जर समजा खरंच अंमलात आला तर काय होऊ शकतं, काय फायदा होऊ शकतो त्याची एक कल्पना करूया. सगळ्यात आधी तर अनेक मुक्या जनावरांचा जीव वाचेल, त्यांचा नाहक बळी जाणार नाही. मांसाहाराच्यामुळे जे रोग माणसाला होतात ते सुद्धा टाळता येऊ शकतील आणि या कत्तलींच्यामुळे परिसरात जी अस्वच्छता निर्माण होते ती सुद्धा होणार नाही.
वास्तविक पाहता ज्या लोकांना सकाळी उठताना मुसलमान, झोपताना मुसलमान, चालताना मुसलमान, या हिंदू आणि मुसलमानपेक्षा ज्यांना काहीच विषय समजत नाही असे पद्धत अशा लोकच अशा पद्धतीने ते विधान करू शकतात. वास्तविक पाहता महाराष्ट्रातील मुसलमान समाजाने, मुस्लिम धर्मगुरूंनी सर्व समाजाला त्यांनी अपील केलेली आहे की येणाऱ्या बकरी निमित्ताने मुसलमानाने कोणत्याही गाय किंवा गायवंशाची कुर्बानी करू नये.
सध्याच्या दिवसांमध्ये भारताच्या समोर स्वतःच्या गायींना वाचवण्याचं भलं मोठं आव्हान आहे. एकेकाळी सर्वाधिक गायी असलेला आपला भारत आता या स्पर्धेत मागे गेलाय, पिछाडीला गेलाय. आपल्याला कल्पना पण नसेल इतक्या थेट प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल आणि तस्करी हा विषय दहशतवादाशी निगडीत आहे आणि हा अंदाज सुरक्षा यंत्रणांना आलाय, कारण तस्करीमुळे भारतीय गोवंश पुरता संकटात आलेला आहे. प्रत्येक गायीच्या मागे कसाई किमान पन्नास हजार रुपयाची कमाई करतोय. असाध्य रोगांवरील औषधं बनवण्याच्यासाठी गायीच्या अनेक अवयवांचा वापर केला जातो आणि खास करून चीनमध्ये हे उद्योग मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणून चीनच्यासाठी गायीच्या अवयवांची तस्करी केली जाते. गायीच्या रक्तापासून हिमोग्लोबिन संवर्धक औषधही तयार केलं जातं, म्हणूनच गायीचं रक्त विकून कसाई हजारो रुपये कमवतायत. दुसऱ्या बाजूला गायीचं मांस आणि कातडं याची सुद्धा विक्री अनेक ठिकाणी होते आहे. कसायाला गायीचं मांस आणि कातडं विकून भरपूर कमाई होती आहे. यानंतर गायीच्या हाडांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय, कारण ती हाडं खताच्या कारखान्यामध्ये पाठवली जात आहेत. विशेष म्हणजे कसायाच्या उत्पन्नाचा एक हिस्सा धर्माच्या नावाखाली थेट देशविरोधी कारवायांमध्ये जातोय अशी भीती तपास यंत्रणा व्यक्त करतात.
गो तस्करीमुळे आमच्या शेतीचं नुकसान आहे, गो तस्करीमुळं आमच्या आरोग्याचं नुकसान आहे, गो तस्करीमुळं आमच्या संस्कृतीची हानी होणार आहे. मी तुमच्या जय महाराष्ट्राच्या अतिशय मौल्यवान व्यास व्यासपीठावरून अशी विनंती करीन पंतप्रधानांना की तुम्ही आमच्या भारतीय जवानांना देशी गाईचं दूध प्यायला मिळेल अशी व्यवस्था करा. आज आमचे भारतीय जवान जर्सी गाईचं दूध पितात अशी माहिती मिळालेली आहे. ही माहिती जर खोटी असेल तर आनंदाची गोष्ट आहे, पण जर जर्सी गाईचं दूध आमचे जवान पित असतील तर ती गोष्ट बरोबर नाही आहे. तर या देशामध्ये गोरक्षण होणं हे आमच्या देशाच्या अस्मितेसाठी फार महत्त्वाचं आहे. गाय हा आमचा मानबिंदू आहे. गायीवर हिंदू धर्माच्या लोकांची श्रद्धा आहे. जर गाय वाचली तर हिंदूंना एक उत्साह आणि प्रेरणा मिळते, पण गाय जर कापली गेली तर हिंदूंचं मन खच्ची होतं.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.